नमस्कार मित्रांनो, सेवा फार्मिंग या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर बघू शकता मित्रांनो, आज आम्ही म्हणजे दोन तासासाठी शेळ्या चारण्यासाठी आणलेल्या आहेत. तुम्हाला माहीतच आहे, आम्ही दिवसात सकाळी एक तास आणि संध्याकाळी दोन तास अशी तीन तास शेळ्या बाहेर चारतो. तर एक बंधारा आहे गावाशेजारीच आणि तिथे आम्ही खाली शेळ्या सोडलेल्या आहेत चरण्यासाठी. तर खाली पाणी आहे आणि बघा पाणी किती चांगलं खास सुटत आहे आणि किती सगळीकडे निसर्गरम्य वातावरण आहे. आणि त्याच्यात अशा निसर्गरम्य हा निसर्गरम्य वातावरणामध्ये बघू शकता की किती खास शेळ्या चरत आहे मित्रांनो. आणि सगळीकडे असं दाट जंगल. आणि मागच्या एका व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलं होतं की रोही जी की नीलगाय आहेत ते पण किती आमच्या इकडे जंगलात राहतात, हरिण पण किती राहतात, रानडुकर पण राहतात मित्रांनो. याच्यात मा तेव्हाच मी व्हिडिओ बनवला नाही, परंतु दोन रानडुकरं खालून निघले होते, परंतु आता मी साईडला पळालो कारण की व्हिडिओ बनवला नाही तो. परंतु बघा बघा सगळीकडे टेकडा, रानमाळ, शेत आणि सगळीकडे निसर्गरम्य वातावरण मित्रांनो. आणि त्याच वातावरणामध्ये शेळ्या किती खास चरत आहेत. खाली काही पाणी पित आहे, काही साईडला चरत आहे, काही दुसरीकडे जात आहे, काही शेताच्या शेजारी जात आहे. आणि पाणी किती चांगलं एकदम शुद्ध पाणी आहे मित्रांनो. बघा शेळ्या पित आहेत आणि बघा एवढं निसर्गरम्य वातावरण म्हणजे खेड्यापाड्याशिवाय शहराकडे भेटणार नाही. आणि शेतकऱ्याला जो अनुभवता येते की ग म्हणजे जो शेतकरी निसर्गरम्य वातावरणामध्ये राहतो तो सिटीमध्ये राहणारा माणूस राहू शकत नाही, फक्त फक्त शेतकरी राहू शकतो. हे आपण व्हिडिओच्या माध्यमातून अनुभवत आहात, म्हणजे जे तुम्हाला समोर व्हिडिओ दिसत आहेत याच्यावरून तुम्ही विचार करा मित्रांनो की खरंच किती निसर्गरम्य वातावरण असेल. आम्ही दोन तास शेळ्या चारतो ना मित्रांनो, संध्याकाळी दोन तास आणि सकाळी एक तास, दोन तास आमचे कसे निघून जातात आम्हालाही कळत नाही की खरंच दोन तास किती लवकर निघून जातात चारण्यात. आणि मित्रांनो तुम्हाला मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतो की माझे चार चॅनल आहेत. मी स्वतः ॲक्टर आहे, माझा मराठी सॉन्ग पण येणार आहे या तीन दिवसाच्या नंतर. आणि ते यूट्यूबर पण असून तरी पण मी शेळ्या चारतो. म्हणजे कुठल्याही व्यवसाय करताना लाज बाळगायची नसतो, कारण आपण स्वतः याचे मालक आहोत. कारण की आपण कोणाच्या हाताखाली गुलामी करत नाही आहे. किंवा मित्रांनो नोकरदाराने नोकरी करावं लागते, प्रत्येक वेगवेगळे व्यवसाय करावं लागते. प्रत्येक माणूस शेळीपालनात येणार नाही आणि शेळ्या करणार नाही, प्रत्येक माणूस शेतकरी बनणार नाही. परंतु शेतीशिवाय कुठलाही मार्ग नाही मित्रांनो, कारण की शेतकरीने पिकवल्याशिवाय कोणी सिटीमध्ये काही व पिकवून खाणार नाही. त्याच्यामुळे शेतकरी हा देशाचा कणा आहे हे सगळ्यांनाच माहीत आहे. आणि मित्रांनो शेतकऱ्याला सपोर्ट केलं पाहिजे. कोणी शेळीपालन करत असेल त्याला पण सपोर्ट केलं पाहिजे, कोणी कुक्कुटपालन करत असेल त्याला पण सपोर्ट केलं पाहिजे. त्याच्यानंतर कोणी अनेक व्यवसाय शेतीच्या माध्यमातून करत असेल त्यांना पण सपोर्ट केलं पाहिजे. कारण की आणि असं नाही की शेळीपालकानेच हे व्हिडिओ बघावं, कारण की खरंच शेतकऱ्याचं जीवन काय आहे, खरंच शेळीपालकांचे जीवन काय आहे, जे शेळीपालन करतात त्यांचं जीवन काय, ते व्हिडिओच्या माध्यमातून अनुभवत आहे ते. त्याच्यामुळे शेळीपालन करणारेच नाही तर शेतकरीच नाही तर अनेक सिटीमध्ये राहणारे त्यांनी पण आमच्या चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून आम्ही काय काय खरंच अनुभवतो शेतीच्या माध्यमातून, शेळीपालनाच्या माध्यमातून तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून कळणार आहे. त्याच्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि मित्रांनो, समोर व्हिडिओ पूर्ण बघा शेवटपर्यंत. तर बघा, शेळ्या काही इथे चरत आहे, काही समोर चरत आहे मित्रांनो. आणि हा व्हिडिओ बनवायचा मुद्दा एवढाच की फक्त व्हिडिओ याच्यासाठी बनवला की शेळ्या एकदम मस्त चरत आहे आणि काही विषय नव्हता, काही टॉपिक नव्हता व्हिडिओ बनवण्यासाठी. तर म्हणलं चला सह सहज एक निसर्गरम्य वातावरण दाखवावं आणि शेळी कशा प्रकारे आमच्या चरतात आणि कुठे कुठे चरतात बघा. मी या साईडला आहे आणि पप्पा तुम्हाला दिसणार पण नाही त्या शेतात त्या साईडला आहे, तरी पण सगळीकडे शेळ्या मोकळ्या चरतात. म्हणजे एक शेळी तिकडे दिसली तरी बी बाकीच्या शेळ्या बघून इकडे येते. म्हणजे कुठे शेळी हरपत नाही, कुठे शेळी राहत नाही, एवढ्या दाट जंगलात कुठे जात नाही. म्हणजे शेळी एकटी जरी राहिली ना तर बाकीच्या शेळ्या ओरडल्या की लगेच ती शेळी तिकडे पळून येते मित्रांनो. अशा शेळ्या हुशार आहेत. धन्यवाद संपूर्ण व्हिडिओ.